माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार केलं राम मंदिराचं, शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार केलं तीनशे सत्तर कलम हटवण्याचं. या दोन्ही गोष्टी केल्यानंतर देखील सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त मोदीजी आणि एकनाथजी यांच्याभोवतीच फक्त बोलत बसायचं. अडीच वर्ष ज्याला संधी मिळाली होती मुख्यमंत्री म्हणून बसण्याची, तो कर्तृत्वहीन नालायक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरलेला माणूस हा इतरांवरती कसा बोलू शकतो? जो अडीच वर्षामध्ये फक्त अडीच तास मंत्रालयामध्ये फक्त येतोय, तो दुसऱ्यावरती कसा बोलू शकतो? ज्यांनी शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार केलं त्या माणसावर त्या टीका कसा करू शकतो? आणि मी आता आव्हान दिलंय, आता माझ्या भाषणामध्ये मी आता आव्हान दिलंय की चाळीस पैकी एकाही आमदारांनी पन्नास खोके घेतले असं जर का उद्धव ठाकरेंनी सिद्ध केलं तर मी त्यांच्या घरी मी जाऊन भांडी घासेन, आणि सिद्ध नाही केलं तर उद्धव ठाकरेंनी माझ्या घरी येऊन भांडी घासावी, हिंमत असेल तर. बाप दाखवणं साध्य झालं ना, कुठे कुणी कसे काय घेतले ते दाखवा ना. फक्त या चाळीस आमदारांना बदनाम करण्यासाठी बाप बेटाने केलेलं कटकारस्थान होतं, कुठलंही तथ्य नाही. फक्त यांना बदनाम करायचं या आमदारांना, कारण मुख्यमंत्री पदावर यांना खाली उतरायला लागलं. मुख्यमंत्री पदावर खाली का उतरायला लागलं याचं आत्मपरीक्षण उद्धव ठाकरेंनी स्वतःच स्वतः केलं पाहिजे. आपल्याकडून चाळीस आमदार, दहा खा अपक्ष आमदार, तेरा चौदा खासदार का निघून जातात, शिवसैनिक का निघून जातात, त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे, त्यांनी केलं पाहिजे. माझी आमदारकी काढलीच, माझं मंत्रिपद काढलं, दिवाकर रावते यांची आमदारकी काढली, त्यांचं मंत्रिपद काढलं, माझं काढून कुणाला दिलं? आदित्यला. बाप मुख्यमंत्री, बेटा मंत्री, नेता आउट. ही नीती शिवसेना प्रमुखांची नव्हती. नवलकर साहेब ज्यावेळेला गेले, स्वर्गवास झाले, तेव्हा उद्धव ठाकरे ज्यावेळेला त्यांच्या घरी गेले होते, त्यांच्या मुलींनी यांची काय अवस्था केली, का केली, ती थोडीशी माहिती करून घ्या, तुम्हाला कळेल की नेत्यांजवळ कसे वागले ते, ढाके साहेबांना कसे वागले, गजानन कीर्तिकरांना कसे वागले, रामदास कदम सोबत कसे वागले, नवलकर साहेबांना कसे वागले, सुधीर भाऊंकडे कसे वागले, मनोज जोशींना व्यासपीठाला खाली कसं उतरवलं अपमानित करून. शिवसेना प्रमुखांसोबत जे जे नेते होते त्या सगळ्या नेत्यांना संपवण्याचं सुपारी यांनी घेतली होती उद्धव उद्धव ठाकरेंनी आपल्या मुलासाठी. पक्ष असा वाटत नसतो, आता ते बोलून काही उपयोग नाही. पण शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं जाहीरपणे की तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल तर जातीला पोटाचं लेबल लावू नका आणि पोटाला जात लावू नका. ज्याचं पोट खाली आहे, रिकाम आहे, त्याला तुम्ही आरक्षण द्या, आर्थिक निकष लावा, असं शिवसेना प्रमुखांनी अनेक वेळेला शिवाजी पार्कच्या जाहीर सभेमधून सांगितलं होतं. ती भूमिका त्यावेळेला सरकारने ऐकली असती तर आत्ताची वेळ ही आलीच नसती, आली नसती. पण एकनाथ शिंदे जो शब्द दिला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा शपथ घेऊन, तो शब्द ते निश्चितपणे पूर्ण करतील. मात्र मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसीवरती अन्याय होणार नाही याची दक्षता निश्चितपणे घेतली आहे.
मग कुणबींना पण आता स्वतंत्र मराठ्याच्या कोट्यात एक स्वतंत्र अ, त्या ठिकाणी मराठा आरक्षण देण्यात
आपल्याला आपल्याला सुप्रीम कोर्टामधून मराठा कसा मागास आहे हे आपण संरक्षण करून ज्यावेळेला दाखवू, विधान सहानी प्रकरणामध्ये जे कोर्टाने आदेश दिले सुप्रीम कोर्टाने, तर ते ज्या इकडची तिकडची चौकशी करण्यापेक्षा याला त्याला ईडी लावण्यापेक्षा ईडी उद्धव ठाकरे यांना लागली पाहिजे. आणि मग हा सगळा सगळे खोके आता पण दिले कुठे गेले ते सगळे बाहेर पडले पाहिजेत. महाराष्ट्र जनतेला कळलं पाहिजे भ्रष्टाचारी कोण आहे तो. मी आताच मागणी केली.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.